नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे अपेक्षेपेक्षा मतदान कमी, तर शहरातील काही भागात मतदारांमध्ये निरुत्साह. माजी राज्यमंत्री संजय देशमुख यांचा गृह मतदारसंघ म्हणून दिग्रस शहरातील मतदान पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के होईल असा अंदाज होता, परंतु दिग्रस शहरात मात्र कुठे साठ ते पासष्ट टक्के पर्यंतच मतदान झाले. अगदी सकाळपासूनच मुस्लिम बहुल भागातील मतदान केंद्रावर रांगा दिसत होत्या. ऐंशी ते नव्वद टक्के मुस्लिमांचे मती होईल असा अंदाज होता. शहरातील बाराबाई मौला, गवळीपुरा, काजीपुरा, छत्रपती संभाजी महाराज नगर तसेच इतर विखुरलेल्या भागात मुस्लिमांचे ऐंशी ते नव्वद टक्के मतदान झाले, परंतु मोतीनगर, सुभाषनगर, कुरेशीपुरा या भागात केवळ साठ ते पासष्ट टक्के मतदान झाल्याने ते येथील मतदारांचा निरुत्साह दिसून आला. याबाबत चौकशी केली असता अनेक नागरिकांकडे मतदान कार्ड आहे, परंतु मतदार यादीत नावच नव्हते. तसेच आज शुक्रवार असल्याने त्याचा सुद्धा मतदानावर फरक पडला असल्याचे बोलले जाते. शहरातील देवनगर, वाल्मिकनगर, विठ्ठलनगर त्याचप्रमाणे इतर भागात सुद्धा नागरिकांकडे मतदान कार्ड होते, परंतु यादीत नावच नसल्याने अनेकांना मतदानापासून वंचित राहावे लागले. सकाळपासूनच अनेक मतदारांनी रांगा लावल्याने मतदान पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के होईल असा अंदाज दिसून येत होता, परंतु दुपारनंतर तुरळक मतदान झाले व शेवटी साठ ते पासष्ट टक्क्यापर्यंत मतदान होऊ शकले. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.